तर आज दीप अमावस्या होती आणि आपली अमावस्यासुद्धा, म्हणून सर्व प्रकारच्या सेवा करून घेतल्या. सर्वात आधी अमावस्या असल्याच्या नंतर आपण हळदीचं लेपन उंबरठ्याला करून घेत असतो. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, गोमूत्र आणि गुलाबजल टाकून छान असं लेपन करून घेतलं. तर इतकं परफेक्ट असं हात बसलेलं आहे, त्याच्यामुळे अगदी छान असं लेपन अगदी दोन मिनिटात होऊन गेलेलं होतं. आणि कन्सिस्टन्सीसुद्धा बघू शकता तुम्ही, व्यवस्थित असं गुलाबजल आणि गोमूत्रसुद्धा छान असं मिक्स झालेलं होतं आणि हळदसुद्धा थोडंसंच घेतलं, दोन चम्मच हळद आणि छान असं हळदीचं लेपन केलं. त्याच्यावर नंतर रांगोळी वगैरे काढली. रांगोळी वगैरे काढून झाल्याच्यानंतर हळद कुंकू अक्षदा टाकून छान असं उंबरठा पूजन करून घेतलं. अमावस्या, पौर्णिमा किंवा गुरुवार, आणि गुरुवार सुद्धा त्याच दिवशी आलेला होता. आजचा दिवस इतका शुभ होता म्हणजे बघा, आषाढ अमावस्या होती, दीप अमावस्या होती, त्याच्यानंतर गुरुवार होता, गुरुपुष्पामृत योग होता. या सर्व दिवसांचं एकत्रित मिलन या ठिकाणी झालेलं होतं. गुरुवार म्हणजे आपल्या गुरूंचा दिवस असतो. गुरूंच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. त्या दिवशी आपण जास्तीत जास्त सेवा सुद्धा करत असतो आणि इतर बाकी सेवा सुद्धा आपल्या असतातच. म्हणून सर्व स-, सकाळी उठल्या उठल्या उंबरठ्याला लेपन करणं हे मस्ट असतं आणि सर्वांनी केलंच पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक वातावरण निर्माण होत असतं आणि घरामध्ये लक्ष्मी सुद्धा त्याच प्रकारे आनंदित निवास करत असते. त्याच्यानंतर हे छान असं उंबरठा लेपन वगैरे झालं. त्याच्यानंतर सुंदर अशी रांगोळी वगैरे काढून घेतली आणि नंतरचा जो काही आपलं होतं ते म्हणजे देवपूजा. आणि अमावस्या असल्यानंतर बऱ्याच काही सेवा असतात. घरामध्ये झाडू लावणं किंवा जे काही जाळं वगैरे आलेलं असेल, आजूबाजूचा कचरा असेल ते थोडंसं झटकून किंवा त्या झाडूने काढून टाकायचं, जेणेकरून प्रत्येक अमावस्येला आम्ही हे करत असतो आणि हे ब्लॉगमधून सर्वांपर्यंत पोहोचवतही असतो, जेणेकरून प्रत्येकाला करता यावं आणि ज्यांना ज्यांना माहिती हवी आहे त्यांना सुद्धा ती मिळावी. त्याचप्रमाणे देवपूजेच्या वेळेस आज अमावस्या असल्यामुळे सर्व देवघर हे छान असं स्वच्छ पुसून वगैरे झटकून घेतलेलं होतं. एक थोडासा आंबट कपडा करून त्याच्याने पुसून घेतलं, कारण आपण वॉश करणं तर पॉसिबल होत नाही, कारण ते सुकण्यासाठी तेवढं ऊन पण नसतं. आता पावसाळा सुरू आहे म्हणून फक्त झटकून वगैरे घेतलं आणि नंतर छान असं पुसून घेतलं ओल्या कापडाने आणि देव वगैरे सुद्धा स्वच्छ घासून घेतले. आता बऱ्याच महिला देव वगैरे हे पितांबरीने किंवा भैया पावडर अशा वेगवेगळ्या लिक्विडने किंवा पावडरने घासत असतात. तर असं न करता देव कशाने घासायचे मी तुम्हाला सांगणारच आहे पुढे. तर बघा, इतकं छान असं वस्त्र वगैरे टाकून घेतलं, आधी फोटो वगैरे छान क्लीन करून घेतले आणि त्याच्यानंतर फोटोंना सुद्धा अष्टगंध वगैरे छान लावून दिला. त्याच्यानंतर देवघर सुद्धा छान दिसत होतं, वस्त्र वगैरे चेंज केले. आणि देव घासायचे असले तर आपल्या केंद्रामध्ये जे काही गोदाजल असतं त्याच्याने आपण देव घासत असतो. आता बऱ्याच महिला देव हे बेसिंगजवळ, किचन ओट्यावर असे घासत असतात, पण देवांची जागा ती नाही, देवांची जागा आहे देवघराजवळ. म्हणून देवघराजवळ थोडंसं एक्स्ट्राचं पाणी घ्यायचं आणि नंतर हे गोदाजल लावून छान असं देव इतके क्लीन आणि नव्यासारखे अगदी सुंदर असे चमकतात, स्वच्छ होतात. तर हे काम मात्र मी आवर्जून केलं. त्याच्यानंतर आधी देव उमरटा लेपन झालं, देव वगैरे छान क्लीन करून झाले, देवपूजा झाली, सागर संगीतमय अशी देवपूजा झाली. आणि आज गुरुवार असल्यामुळे, गुरुपुष्पामृत योग असल्यामुळे जास्तीत जास्त गुरूंची सेवा ही आपल्याकडून घड घडायची आहे.
त्याच्यासाठी महाराजांचा अभिषेक, श्रीसुक्ताचा अभिषेक, जे काही अभिषेक होते ते सुद्धा करून घेतले. नंतर महादेवाच्या पिंडीवर रुद्र वगैरे करून घेतलं, कारण ते तीर्थ आपण सर्वच घरामध्ये घेत असतो आणि शिंपडत सुद्धा असतो. त्याच्यानंतरचं काम होतं म्हणजे जे काही श्रीयंत्र प्रत्येकाच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण स्त्रीयंत्र घेतलेलं आहे, त्या स्त्रीयंत्रावर कुंकुमार्जन करा. पौर्णिमा, अमावस्या, अमावस्या जर म्हटली तर अप्रत्यक्षपणे ती लक्ष्मीची सेवा होत असते, म्हणून प्रत्येक अमावस्येला आपण हे करत असतो आणि या सेवा करण्या खूप जास्त महत्त्वाचे आहे. म्हणूनच आपल्या घरामध्ये एक छान असं वातावरण निर्माण होतं. लक्ष्मी आणि भगवान विष्णूची सेवा ही त्याच दिवशी करणे खूप जास्त महत्त्वाची असते. म्हणून मी कुंकुमार्जन सुद्धा छान अशा पद्धतीने स्त्री सुक्ताचा पाठ घेऊन कुंकुमार्जन करून घेतला आणि ते जे काही कुंकू होतं ते एका साईडच्या डब्यामध्ये काढून घेते, जेणेकरून महिला कपाळाला ते लावू शकतात किंवा शुभ कार्याला जर तुम्ही गेले तर तुम्ही त्याचा आवर्जून उपयोग करू शकता. त्याच्यानंतर छान असं कुंकुमार्जन वगैरे झालं आणि आमच्या दोघांचा चहा बनवायचा होता, तो सुद्धा आम्ही चहा बनवून घेतला, कारण आजचा दिवस खूप जास्त धावपळीचा होता आणि खूप साऱ्या सेवा सुद्धा होत्या. संध्याकाळी दीप अमावस्या होती, त्याची सुद्धा मला तयारी करायची होती, म्हणून हे काही बाकीची काही कामं होती ती माझी चालली होती. तर बघा, ब-, आपण प्रत्येक जण ही आपली हिंदू संस्कृती जपत प्रत्येक सण वार व्रत वैकल्य हे साजरे करत असतो. दिव्यां दिव्यांची पूजा करायची असते आज संध्याकाळी आणि दिव्यांच्या पूजेच्याच अमावस्येला आपण दीप अमावस्या म्हणत असतो आणि ती अमावस्या गुरुवारी आषाढ अमावस्येला आलेली आहे. भारतीय संस्कृती आपल्याला सर्वांना जपायची आहे आणि छान असे सण वगैरे सुद्धा साजरे करायचे आहे. तर आषाढ दीप अमावस्या म्हणजेच काय तर दिव्यांची अमावस्या. संध्याकाळी देवासमोर दिवा लावून शुभम करोती कल्याण म्हणून घरातील वडीलधाऱ्यांना नमस्कार करणे हा संस्कार पिढ्यानपिढ्या आपल्याला ही संस्कृतीमध्ये चालत आलेला आहे. आणि आता आधुनिक जगात विजेच्या दिव्यांचे हजारो प्रकार असतानाही आपण देवासमोर मात्र तेल किंवा तुपाचाच दिवा लावतो, कारण त्याचा सात्विक प्रकाश अंधार दूर करतो आणि नजरेलाही सुखद पवित्र वाटतो. दिवा मंगल्याचे प्रतीक आहे हे तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे. त्याच्यानंतर छान अशी आरती वगैरे करून घेतली, जी की मी दररोज करत असते. गणपतीची, नंतर महाराजांची आरती करत असते, कुलदेवतेची आरती करत असते आणि शंकराची म्हणजेच काय तर भोलेबाबाची, या दोन ते तीन आरत्या आवर्जून मी करत असते. त्याच्यानंतर तुपाचा दिवा आवर्जून लावत असते. गाईच्या तुपाची फुलवाती आवर्जून लावावी. चातुर्मास सुरू आहे तर चातुर्मासात मासात तुम्ही लावू शकता चार महिने. तुम्हाला जमत नसेल तर फक्त चार महिने लावा किंवा जमत असेल तर डेली तुम्ही एक तुपाचा दिवा तुमच्या देवघरात लावू शकता, ज्या प्रकारे मी लावते. त्याच्यानंतर कर्पूर वगैरे जाळून छान आरती करून घेतली. तर बघा, दीप अमावस्या म्हणजे आषाढ अमावस्या होय. या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. भरपूर पाऊस व अंथरूण येणे हे तर श्रावणाचे वैशिष्ट्य आहे. घरातील इकडे तिकडे ठेवलेले धुळीचे माखमल दिवे, समया, निरंजने, लामण दिवे या सर्वांना एकत्र करून घासून पुसून लख्ख करून ठेवण्याचा हा दिवस असतो.
तर वर्षातून हा एक दिवस असतो, ज्याप्रमाणे आपण दिवाळीच्या दिवशी माता लक्ष्मीची सेवा करत असू त्याच दिवशी आज दीप अमावस्या होती. म्हणून आपण घरातील जे जे काही दिवे तुम्ही ठेवलेले असतील आजूबाजूला ते छान असे काढून घ्यायचे, स्वच्छ घासून पुसून ठेवायचे. कारण डेलीच्या आपण आयुष्यामध्ये एवढे दिवे लावत नाही, एक ते दोन दिवे लावत असतो, तर एवढे दिव्यांची आपल्याला गरज नसते. म्हणून आज त्या दिव्यांची पूजा करण्याचा मात्र तो दिवस असतो, कारण आपल्या अंधकार झालेल्या जीवनामध्ये प्रकाशमय दीप हा तोच दिवा असतो जो की आपल्याला प्रत्येक यशस्वी वाटावर चालण्याचा उजेड मात्र दाखवत असतो. त्याच्यानंतर या दिवशी घरातील सर्व दिवे चकचकीत करून पाटावर मांडून ठेवावेत. पाटाभोवती सुरेख रांगोळी रेखाटावी, फुलांची आरास करावी, सर्व दिव्यांमध्ये तेल वात घालून प्रज्वलित करावे. कणकेचे गोड दिवे उकडलेले बनवतात, ओल्या मोतीचे दिवेही बनवून पूजेस मांडतात. या सर्वांची हळद कुंकू पिवळे फुले दुर्वा दुर्वा ही वंशवृद्धीचे प्रतीक मानले जाते आणि गणपती बाप्पांसाठी दुर्वा ही खूप जास्त महत्त्वाची आहे. अक्षदा वाहून मनोभावे पूजा करावी. गोडाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. माझं दिवसभराचं रुटीन इतकं बिझी होतं आणि थोडासा वेळ नसल्यामुळे मी शिरा वगैरे बनवला नाही, तर शेवटी मी खडी साखरेचा आणि साखरेचा नैवेद्य मात्र दिव्यांना अर्पण केला आणि तो दाखवला. दीप जेव्हा आपण दीपपूजन करत असतो तेव्हा आपल्याला या मंत्राचं मंत्र म्हणून पूजन करायचं असतं. आपल्या घरातील लहान मुलांचे सुद्धा तुम्ही औक्षण करू शकतात. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्व आहे. प्रला प्राणालाही प्राणज्योत म्हटले जाते. घरातील इडापिडा टाळून अज्ञान रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा ही आपली संस्कृती सांगते. त्याच्यानंतर बघा जे काही बाकी अर्धे कामं होते त्याच्यानंतर मी छान असा आमचा दोघांचा चहा वगैरे बनवून घेतला आणि दोघांनी चहा घेऊन घेतला, कारण बाकीचे स्वयंपाक वगैरे सगळं बाकी होतं. ज्या दिवशी अमावस्या असते त्या दिवशी आपल्याला लक्ष्मीच्या सुद्धा सेवा करायच्या असतात, त्या की देवघरासमोर तुम्हाला दाखवल्या. पुन्हा संध्याकाळी काही छान सेवा करायच्या होत्या, कारण गुरु गुरुपुष्पामृत योग सुद्धा होता आणि लक्ष्मी येण्याचा तो दिवस असतो, तो काळ असतो. आणि गुरुपुष्पामृत योग हा पावणे पाच नंतर सुरू होणार होता संध्याकाळी, म्हणून बाकीच्या सेवा सुद्धा संध्याकाळी करायच्या होत्या. त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवून घेतला, जेवण वगैरे झालं, किचन ओटा क्लीन केला, स्वच्छ घरदार घर वगैरे सुद्धा पुसले. घर पुसताना आपल्या घर पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, जाळं मीठ आणि गोमूत्र आपण टाकत असतो, जेणेकरून घरातील नकारात्मकता निघून एक सकारात्मकता घरामध्ये तयार होते. त्याच्यानंतर गॅस ओटा सुद्धा स्वच्छ आणि क्लीन करून घ्यायचा असतो या दिवशी, जो की आपण दररोज करत असतो. खिडकी असते, काच असतात खिडकीचे किचनमध्ये, ते सुद्धा छान क्लीन करावे, कारण आपल्या किचनमध्ये नेहमी अन्नपूर्णा देवीचा वास असतो. अन्नपूर्णा माता ही आपल्याला आशीर्वाद प्रदान करत असते, जेणेकरून आपल्याला ज्या काही आपण गृहिणी असतो, स्त्रिया असतो, त्यांना सुद्धा छान असं अन्नपूर्णेचा आशीर्वाद लागतो, म्हणून छान छान अन्न आपल्याला बनवता येतं किंवा आपल्याला बुद्धी येते. म्हणून घरात जे आपण किचनमध्ये कोणाच्याही किचनमध्ये गेल्यानंतर किंवा आपल्या स्वतःच्या किचनमध्ये आल्यानंतर एक सकारात्मकता आणि एक छान असं वातावरण आपल्याला पॉझिटिव्हिटी वाटली पाहिजे, जेणेकरून आपण आनंदामध्ये स्वयंपाक बनवत असतो. म्हणून किचन ओटा सुद्धा क्लीन केला आणि गॅस तर छान असं पूजन केलं. नंतर जे काही दिवे वगैरे होते ते सुद्धा छान असे घासून घेतले आणि नंतर दीप दीपपूजन करायचं होतं. संध्याकाळी दीपपूजन केलं. काही ठिकाणी या दिवशी पितृतर्पण देतात. आपल्या पितरांना तर्पण देऊन पुरणाचा नैवेद्य देखील काही ठिकाणी दाखवतात. पितरांना संतुष्ट करण्यासाठी अर्पण करण्याचा विधी म्हणजे पितृतर्पण. अमावस्येला हा विधी केल्याने पितरांना मुक्ती मिळते आणि ते पुढील पिढीला आशीर्वाद देतात असे मानले जाते. घरातील इडापिडा टाळून अज्ञात रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा करावी हेच आपली संस्कृती सांगत असते आणि ते आपण सर्वांनीच केलेलं आहे. भारतात नव्हे तर भारताबाहेर सुद्धा ह्या काही सण आहेत ते आपण साजरे करत असतो. जेव्हा आपण दिव्यांची पूजा करत असतो तेव्हा या मंत्राचा आपल्याला मंत्रजाप करायचा असतो. दीप सूर्याग्नी रूपस्व तेजस तेज उत्तमम गृहाण मकृता पूजा सर्व कामप्रदो भव. म्हणजेच काय, तर हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. त्याचप्रमाणे आपण जे काही कणकेचे दिवे बनवत असतो त्या कणकेच्या दिव्याने लहान मुलांचे सुद्धा औक्षण आपण करत असतो आणि छान प्रकारे ही दीपपूजनची अमावस्या प्रत्येकाने साजरी केलेली आहे. हे आम्ही सुद्धा बघितलेलं आहे आणि तुम्ही सुद्धा बघितलेलं असेल आणि तुम्ही सुद्धा दीप अमावस्या कशा प्रकारे साजरी केली ते सुद्धा मला नक्की सांगा. तर आधी मी दीप असे छान प्रज्वलित करून घेतले, नंतर हळद कुंकू अक्षदा टाकून त्यांचं औक्षण करून घेतलं आणि त्याच्यानंतर एक एक फूल जे काही होतं ते वाहून दिलं आणि छान असे दीपपूजन माझं झालेलं होतं. आणि देवघर देवघर सुद्धा छान आज सुंदर दिसत होतं. सर्व देवांना फुल वगैरे सुद्धा अर्पण करून. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. आईंनी सुद्धा घरी छान असं दीपपूजन केलेलं होतं, त्याचा सुद्धा मी फोटो एक छान असा ॲड केलेला आहे. आमचं तिथलं देवघर सुद्धा खूप छान आहे, ते सुद्धा मी दाखवलेलं आहे. ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान डेली ब्लॉग्स तुम्हाला बघता येतील. आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.